याच्यामध्ये त्यांचे आमदार खासदार पाडल्याशिवाय राहणार नाही आणि त्याची झलक म्हणून येणाऱ्या लोकसभेला रोहित बनकर याला त्यांना झलक दाखवलेली आहे त्या नावाची की ओबीसीचा योद्धा बी पण या पवारांच्या विरोधात बारामतीमध्ये उपस्थित झालेला आहे. एवढंच बोलतो, माझे दोन शब्द संपवतो.
यानंतर विकास संस्था, सगळ्या दृष्टीचे अनेक पिढीची बँका, अशा अनेक बँका आहेत. मित्रांनो, आपण दुर्दैवाने गावाकडे राहतो. आपल्या गावामध्ये धंदागड एखादा मराठा माणूस असतो, त्याच्या पायाखाली आपण राहत असतो, त्यामुळे आपण त्याच्या दबावाखाली मतदान त्यांच्या बाजूने करत असतो. त्यामुळं कमी असणारा समाज, त्यांची माणसं, नालायक माणसं जो 80% आहे तो सत्तेवर येईल, कारण यांच्याकडे मुख्यमंत्री पद, उपमुख्यमंत्री पद, कारखाने, पतसंस्था.
इथून पुढं प्रत्येक घरामध्ये जाणार आहे. ओबीसी समाजामध्ये आता संघर्षाचं वारं चालू झालंय. आता छगन भुजबळ साहेबांनी नगरमध्ये मोठा मेळावा लावलाय, मोठ्या सभा लावलेल्या आहे, तिथं सुद्धा आम्ही संपूर्ण Maharashtra त मोठ्या ताकदीने उभा राहणार आहे. त्यानंतर Maharashtra दौरा काढणार आहे, संपूर्ण Maharashtra मध्ये ओबीसीची चळवळ उभा करणार आहे आणि हा ओबीसी 60-70% समाज एकत्र येऊन आम्ही दाखवून देऊ हा Maharashtra कुणाचा आहे. कारण की आम्ही इतक्या दिवस गप्प बसलो. Maharashtra हा आमचा आहे, सगळ्यांचा आहे, मराठा समाजाचा आहे, ओबीसी समाजाचा आहे, मुस्लिम समाजाचा आहे, सगळ्या अल्पसंख्याक समाजाचा आहे. परंतु आज हा Maharashtra हा फक्त मराठा समाजाचा आहे असं ज्या पद्धतीने वर्तन चालू आहे आणि एकनाथ शिंदे त्याचं समर्थन करताय, त्याचा खऱ्या अर्थाने आम्ही निषेध करतो. आणि त्याचे जे प्रतिकात्मक सभा म्हणून आम्ही अजित पवार यांच्या दारामध्ये, उपमुख्यमंत्री यांच्या दारामध्ये गाराणं घेऊन आलोय आणि त्यांना आमचं गाराणं ऐकावं असं मी त्यांना विनंती करतो.
मुख्यमंत्री अजित पवार यांच्या दारामध्ये धरणे आंदोलन धरलं होतं.
27 तारखेला Maharashtra मध्ये अतिशय वाईट घटना घडली. Maharashtra चे मुख्यमंत्री यांना जो अध्यादेश काढला, ओबीसी समाजावरती प्रचंड अन्याय करणारा तो अध्यादेश काढला आणि एकच त्या दिवशी संपूर्ण Maharashtra तल्या ओबीसी समाजाच्या मनामध्ये प्रचंड तीव्र वेदना झालेल्या आहेत, दुःख झालेलं आहे. कारण की Maharashtra चा मुख्यमंत्री असताना, सर्व समाजाचा मुख्यमंत्री असताना फक्त एका समाजाचा, मराठा समाजाचा मुख्यमंत्री म्हणून त्यांना जी भूमिका घेतली, खऱ्या अर्थाने आम्ही त्याचा निषेध करतो. कारण की Maharashtra मध्ये झुंडशाहीच्या माध्यमातून ज्या पद्धतीने काम चाललंय ते खऱ्या अर्थाने न पटणार आहे. त्यामुळे गेल्या वर्षभरामध्ये जे विष Maharashtra त फिरलंय त्याचा खऱ्या अर्थाने धिक्कार करतो. कुणीतरी एक येतं, उद्या तो चंद्र मागल आणि Maharashtra चा मुख्यमंत्री त्याला चंद्र सुद्धा द्यायची जर आश्वासन देणार असेल ते खऱ्या अर्थाने न पटणार आहे. त्यामुळे आम्ही विनंती करतोय की आमच्या ओबीसीवरती कुठला अन्याय झाला नाही पाहिजे. मराठा समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे, द्यावं, कारण की त्या समाजात सुद्धा गरीब समाज आहे, त्यांना आरक्षण देण्याबद्दल कुठल्याही ओबीसी समाजाचं दुःख नाही, त्याला वेदना नाहीत किंवा ती नाही म्हणत नाही, परंतु ते देत असताना ओबीसी बांधावरती अन्याय झाला नाही पाहिजे एवढी छोटी काळजी घेतली पाहिजे. जर ते होणार नसेल तर आम्ही मागणी करतोय, ज्या पद्धतीनं पाकिस्तानची निर्मिती धर्माच्या आधारावर झाली तशी Maharashtra मध्ये मराठा समाजाला वेगळं राज्य द्यावं आणि ओबीसी समाजाला वेगळं राज्य द्यावं असं मी ह्या निमित्ताने एक ओबीसी बांधव म्हणून विनंती करतोय.
कारण की तुम्हाला जर ओबीसी समाजाचा न्याय देता येणार नसेल तर आता इथनं पुढे खऱ्या अर्थाने ओबीसी समाज घरात बसणार नाही, तो तीव्रतेने पुढे येईल आणि Maharashtra मध्ये तो संघर्ष निर्माण होईल. म्हणून पुढल्या येणाऱ्या काळात तो संघर्ष थांबवावा असं मी त्यांना विनंती करतो. पुढले.